नमस्कार, मी रायचंद शिंदे. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. खरं तर आपल्याला माहिती आहे, गाव जत्रांचा हंगाम सुरू झाला आहे. महाराष्ट्रातल्या गावखेड्यामध्ये देवतांचे उत्सव सुरू झालेत आणि हेच उत्सवाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील खेड्यापाड्यात गावच्या यात्रेत पसंती असते ती तमाशाला आणि तमाशा ठरवायचा असतो, त्यासाठी तमाशा ठरवण्याला राज्यभरातील गावकरी आहेत ते येतात तमाशाच्या पंढरीमध्ये. ते सगळं जरी असलं तरी या सगळ्या आपण आहोत तमाशा पंढरीमध्ये आणि दुसरा जो फड आहे तो आहे आनंद लोकनाट्य तमाशा मंडळ.
अरे बापरे, बरोबर बळे नेला होता तुम्ही.
खरं तर जळगाव साईडचा हा तमाशा आहे, पण पुणे जिल्ह्यामध्ये या तमाशाला सुद्धा खूप मोठी मागणी असते.
हे बारकं तमाशाचं दिसतंय ते.
100 वर्षाची परंपरा असलेला हा तमाशा आहे.
नाही नाही, पैसे देणार नाही.
आपण या ठिकाणचे जे व्यवस्थापक आहेत त्यांच्यासुद्धा गप्पा मारणार आहोत.
हां हां,
नेमकं किती वर्षाची ही सगळी त्यांची तमाशाची बारी आहे आणि एकूण किती कलाकार आहे, काय इतिहास आहे या सगळ्या तमाशाला.
पडेल ना काय दिले असते 1.5-1.75 लाखाच्या खाली. हम्म, हम्म, हम्म. चालतं. 291 सांगितलं.
आपल्यासोबत या फडाचे जे व्यवस्थापक आहेत मयूर महाजन आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. दादा, स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद.
खरं तर पुणे जिल्ह्यातली ही तमाशा पंढरी महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी तमाशा पंढरी आहे. किती वर्षापासून आपण या पंढरीमध्ये आपल्या राहुट्या लावत आहेत आणि किती परंपरा आहे या तमाशाला एकूण?
जवळपास ह्या तमाशाची परंपरा आज योगायोगाने आपण आलात म्हणून मी सांगतो की ह्या तमाशाला ह्या वर्षी 2025 100 वर्ष पूर्ण होत आहे.
अरे बापरे,
हो, आणि ह्या कला पंढरीमध्ये हो हो, आणि जवळजवळ नारायणगाव नगरीमध्ये कला पंढरीमध्ये आम्ही गेल्या 60 वर्षापासून इथे रावठी लावत असतो.
म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळातला हा तमाशा आहे. हां हां हां, म्हणजे तुमच्या जन्माच्या अगोदरचा हा सगळा तमाशाचा प्रवास असेल.
हो हो हो, माझ्या जन्माच्या अगोदर आणि माझ्या वडिलांच्याही जन्माच्या अगोदर आमचे आजोबा कैलासवासी आनंदराव महाजन ज्यांनी ह्या तमाशाची निर्मिती केली, त्यांनी हा तमाशा चालू केला आणि तो आज ताकाईतपर्यंत म्हणजे जवळजवळ तिसऱ्या पिढीचा तमाशा आहे हा.
कुणी सुरुवात केली या फडाची नेमकी? हां हां हां. हम्म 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 हम्म.
आज ताकाईत हा तमाशा योग्यरित्या न खंड पडता फक्त आपल्या जे करोनामध्ये 2-3 वर्ष ते पूर्ण जग बंद होतं, आम्हीच काय पूर्ण जग बंद होतं, त्यामध्ये आम्ही बंद होतो, नाहीतर पूर्ण जवळजवळ न खंड पडता एकमेव तमाशा मंडळ म्हणजे आनंद लोकनाट्य तमाशा मंडळ जळगाव.
बरोबर. हां हां हां. हम्म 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 हम्म. खरं तर तुम्ही लहान असाल तेव्हापासून तुमच्या घरात ही सगळी परंपरा होती.
हो, बरोबर.
आजोबांनी सुरू केलेला तमाशा, त्या काळातल्या काही गमती जमती तुमच्या वडिलांनी आजोबांचा सहवास तुम्हाला लाभला की नाही लाभला माहीत नाही, पण जुन्या तमाशाच्या चर्चा सुद्धा होत असेल. कसं होतं साधारण त्या काळातलं?
नाही, कसं आहे, आमच्या फॅमिलीतून स्टेजवर कलावंत कोणी नाही.
हां हां हां
एकमेव बाब म्हणजे अशी आहे की आपण जी इथे 30-40 रावट्या लागल्या ते त्यांच्या तमाशातला इतिहास आहे की कोणाचे आजोबा होते, कोणाची आजी होती, कोणाचे वडील होते, कोणाची आई होती, कोणाची बहीण होती, तमाशा कलावंत म्हणून स्टेजवर काम करणारे.
हां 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 हां.
पण हा एकमेव असा तमाशा होता की ज्याला तमाशा फडमालक त्यांचा मुलगा मुलगी किंवा इतर कोणी स्टेजवर काम करत नाही, तो एकमेव तमाशा हा होता.
काम केलं नाही पण करून घेतलं.
करून घेतलं, चांगले माणसं चांगले कलावंत त्या टायमाला जमवून तो संच जवळजवळ आमच्याकडे 50-50 60-60 वर्षाचे कलावंत होते आतापर्यंत.
चांगली चांगली माणसं जमवून एकत्र.
जो ज्या टायमाला मी तमाशा म्हणजे आमचे वडील आजारी पडल्यानंतर मी चालवायला घेतला तोपर्यंत ते कलावंत होते.
हम्म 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 हम्म
पण काही कारणास्तव म्हणजे कोणी वयस्कर झालं, कोणाला दिसत नव्हतं, कोणाला चालायचा अडचण आली, आमच्या तमाशामध्ये त्यांची हयात गेली, असे कलावंत या तमाशामध्ये होऊन गेले.
हम्म हम्म हम्म. हां, म्हणजे त्यांनी हयात पूर्ण आपल्या तमाशात घालवली. हम्म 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 हम्म
आणि त्यांनी आमच्या आजोबांसोबत वडिलांसोबत आणि काही दिवस माझाही योग आला त्यांच्यासोबत राहण्याचा आणि त्याच्यानंतर ते कोणी घरी बसले, थकलेत, कोणी देवाघरी गेले, असे चालू होतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हां, हां, हां. हम्म, हम्म,
आणि ह्या तमाशाने फार चांगले आणि दिवस कलावंतांच्या माध्यमातून रसिकांचं मनोरंजन, रसिकांच्या जे आपण एक म्हणतो ना दुःख विसरून रसिक आपलं काहीतरी दुःख विसरून कुठेतरी मनोरंजन करणे, हसवण्याचा प्रयत्न आमच्या तमाशा मंडळातून झालेला आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. खरं तर आपण पाहिलं एक मागं आपण 50-50 वर्ष गेलो तर करमणुकीची साधनं नव्हती आणि गावखेड्यामध्ये यात्रा जत्रा असल्या का तमाशा पाहण्यासाठी तोबा गर्दी व्हायची.
हो, बरोबर. हो हो, व्हायची व्हायची, बरोबर.
आपल्या तमाशाचं वैशिष्ट्य काय होतं त्या काळातलं?
आमच्या तमाशाचं वैशिष्ट्य म्हणजे वगनाट्य, गणगवळण, हे पारंपरिक गणगवळण आणि वगाचं काम हे आमच्या आजोबांच्या काळात आणि वडिलांच्या काळात फार म्हणजे आम्ही एकमेव ही अशी पार्टी आहे की ज्यांनी 2-2 महिने एकाच जागेवर राहून हाऊसफुल कार्यक्रमाचे जे हे केलेलं आहे ते तो तमाशा मंडळ म्हणजे आनंद लोकनाट्य मंडळ.
हम्म, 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 हम्म,
त्या ठिकाणी महिला वर्ग पण आमच्याकडे कार्यक्रम बघण्यासाठी त्यावेळेस यायचा आणि त्या काळामध्ये म्हणजे आमच्याकडे सोंगाडे त्या पद्धतीतले होते, वगनाट्य राहायचं, एखादी विनोद राहायचा, त्याच्यावर पब्लिक खूप खूप म्हणजे त्यांचं मनोरंजन व्हायचं आणि आम्हालाही भरभरून रिस्पॉन्स मिळायचा.
हम्म, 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 हम्म. बरोबर. हम्म, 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 हम्म. त्या काळात आपण जर पुन्हा मागे गेलो 100 वर्षापूर्वी, आपण जुन्या सिनेमांमध्ये पण पाहिले तमाशाचा प्रवास खटरा गाडीतून असायचा, टेंबा लावून असायचा, त्या यात्रा संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी हजेरी असायची.
हो हो, बरोबर. हो हो, असायचं. बरोबर
सातारा साईडला अगदी ओपन ग्राउंडवर तमाशा होत होते.
बरोबर.
यातलं तुम्ही बऱ्यापैकी त्या काळातला आणि आजच्या काळातला काय बदल नेमका तुमच्या फडात पण झालेला आहे?
नाही, त्या काळामध्ये रसिक हे वगनाट्याची फार मोठी चाहती होती.
हम्म, हम्म.
वगनाट्याला म्हणजे असा दिवस उगायचा आणि वगनाट्य संपायचं तोपर्यंत 5-5, 10-10 हजार रसिक असे समोर बसून ते वगनाट्य बघायचे.
हम्म. हम्म. थांबून राहायचे.
त्या काळातला तो एक अनुभव. आणि आता वगनाट्याचं नुसतं नावही पुकारलं की पब्लिक उठून जाते, मोजके 50-50 लोक समोर असतात.
हम्म, हम्म. तर लोक उठून जातो. हम्म. म्हणजे हा सगळा माध्यमांचा परिणाम आहे का? वेगवेगळे टीव्ही चॅनल्स आले आणि घराघरामध्ये तुम्हाला मोबाईल थ्रू सुद्धा अनेक गोष्टी पाहायला मिळतात, त्यामुळं थोडीशी.
सगळा माध्यम. हो हो, बरोबर बरोबर. इलेक्ट्रॉनिक मीडियामुळे काय झालं आहे की कोणी आजकाल आता मोबाईलवर शूटिंग काढणार आणि ते यूट्यूबवर सोडणार.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता ह्या जे तमाशे मंडळ आहेत, तमाशे म्हणा, नाटक म्हणा, लावणी आहे, ऑर्केस्ट्रा आहेत, इतर तुमच्या कार्यक्रम आहेत, त्या कार्यक्रमाचे व्हिडिओ काढतात आणि तो व्हिडिओ यूट्यूबला सोडतात आणि ते लोक घरी बसल्या बसल्या आपलं कोणत्याही तमाशा मंडळाचं नाव तुम्ही यूट्यूबला सर्च केलं त्या मंडळाचं येतच.
हम्म. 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 अपलोड होतो. हम्म, हम्म. मिळतो.
तुम्हाला घरी बसल्या बसल्या जर तुम्हाला सगळ्या तमाशा मंडळांचे गाणे बघायला मिळतात.
तरी पण लाईव्ह जे आपण म्हणतो लाईव्ह पाहण्याची मजा वेगळी.
जे लाईव्ह तमाशामध्ये तुम्ही समोर जाळीच्या पुढे बसून तमाशाच्या रंगमंचाच्या समोर बघून जो तमाशा बघतात आणि मोबाईलवर बघतात याचा फार जमीन आसमानचा फरक आहे.
हां. हम्म, हम्म. फरक आहे.
ही जिवंत कला आहे.
जिवंत कला आहे.
तुम्ही पडद्यावर सिनेमा बघायला जातात, किती वेळाचा आनंद असतो.
हां हां हां. बरोबर.
पण तमाशा बघण्याचा आनंद हा वेगळा असतो.
लाईव्ह असतो तो पूर्ण समोर.
लाईव्ह असतो. आम्ही सिनेमामध्ये एक एक शॉट करण्यासाठी रिटेक असतो, पण तमाशा कलावंताला स्टेजवर हा रिटेक नसतो.
हां हां रिटेक नसतो.
त्याला ऑन the spot सगळं करावं लागतं.
हां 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 बरोबर.
त्याच्या डोक्यात जे असतं, त्यांनी जे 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 सुचतं, त्याला जे सुचतं तो त्या ठिकाणी बोलत असतो. तसं तुमच्या अमिताभ बच्चन साहेबांना सांगा बरं, आमच्या स्टेजवरून थोडंसं हे करा म्हणून, नाही करू शकत.
नाही होणार, नाही होणार. किती मोठे
तर माझा कलावंत ते ऑन the spot करू शकतो.
शिवाय तो अंगठेबहादर असतो, कमी शिकलेला असतो, पाहत पाहत आलेला असतो.
हो, शिक्षण नसतं, अशिक्षित असतो, त्याला त्या गोष्टीची काही कल्पना नसते किंवा त्या लेखन नसतं, पाठांतरण नसतं.
हां हां हम्म, हम्म.
तसं आमचा कलावंत हा अशिक्षित असल्या कारणात त्याला देवाची एवढी मोठी देण आहे की तो हजारो लोकांचं मनोरंजन ज्या टायमाला तो स्टेजवर जातो त्या टायमाला तो करू शकतो.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म,
त्याला ही देवाने कला दिलेली आहे आणि तो आपली कला लोकांपुढे सादर करतो.
हम्म. नारायणगावमध्ये तुम्ही सांगताय का मागच्या 50 एक वर्षापासून आपण रावटी लावतोय.
हो हो, बरोबर.
कदाचित तुमचा लहानपणचा काळ असेल तो, जन्मही नसेल.
माझा जन्मही नसेल सर, माझं 40 रनिंग चाललेलं आहे.
हां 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 हां
माझा जन्म नव्हता त्याच्या पहिल्यापासून नारायणगाव नगरीमध्ये आमच्या आजोबा आनंदराव महाजन असतानापासून रावठी या ठिकाणी येत असत.
हां. जळगाव साईडची जी भाषा आहे आणि आता पुणे जिल्ह्यात आहात.
हो हो हो, हां हां,
पुणे जिल्ह्यात थोडीशी शुद्ध भाषा असते, मुंबई कनेक्ट आहे, तर ह्या भाषेला पण पुणे जिल्ह्यामध्ये कसा प्रतिसाद मिळतो तुमच्या कलाकारांकडे?
बरोबर बरोबर बरोबर. नाही, आमच्या तमाशाचं वैशिष्ट्य एक आहे की तमाशा मंडळाचं नाव जरी जळगावकर आहे, मालक जरी जळगावचे असले तरी आमची भाषा, आमची कला सादर करण्याची पद्धत आणि आमचे कलावंत सगळे पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातून आलेले असतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म,
त्याच्यामुळे आमच्या भाषेत जी आमची खानदेशी भाषा आहे आमची मूळ, ती भाषा आम्ही तमाशात वापरत नाही आणि त्याचा वापरही होत नाही.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. होत नाही.
कारण आमचा तमाशा हा खानदेश न खेळता विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या ठिकाणी आमचं सादरीकरण असतं.
हम्म, हम्म,
त्या हिशोबाने आमचे जे कलावंत आहे पुणे जिल्ह्यात, सातारा जिल्ह्यातून, सोलापूर जिल्ह्यातून, नगर जिल्ह्यातून आमचे कलावंत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे ते भाषेचा, आमचा खानदेशी भाषेचा आणि इकडे सादरीकरणाचा काही फरक पडत नाही.
तेवढा काही परिणाम होत नाही. पूर्ण महाराष्ट्र फिरतोय आपण, आपल्याला कुठल्या भागातून चांगला रिस्पॉन्स मिळतो का तिथं सतत जावंसं वाटतं, दरवर्षी जावं वाटतं?
आम्ही संपूर्ण महाराष्ट्र फिरतो. सतत जाण्याचं जे जे आम्हाला वाटतं तो म्हणजे दक्षिण, जसं आपण म्हणतो पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये तिकीट लावून किंवा तंबू लावून, कणात लावून कार्यक्रम होत नाही.
हां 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 हां
ओपन कार्यक्रम हे सादर होत असतात आणि गावगाड्यातले लोक मिटिंग घेऊन यात्रेच्या दिवशी आम्हाला कार्यक्रम ठरवून नेतात.
हां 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 हां.
त्यामुळं पश्चिम महाराष्ट्रात आम्हाला वारंवार यावं वाटतं आणि पश्चिम महाराष्ट्रातले लोकांचे जे आमच्या कलावंतावर प्रेम आहे ते कुठेच आम्हाला पूर्ण महाराष्ट्रात भेटत नाही.
हम्म. हम्म, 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 हम्म.
त्यामुळे आम्हाला पश्चिम महाराष्ट्रामध्ये वारंवार यावं वाटतं.
बरोबर. आपण पाहतोय बदल बऱ्याच तमाशामध्ये होतंय.
हो हो
तमाशाचं ऑर्केस्ट्राकरण पण झालेलं आहे, त्याला पब्लिक जबाबदार आहे.
झालेलं. हो हो
मालकाला खूप इच्छा असते जुन्या पारंपरिक बाज असलेला तमाशा दाखवायचा, पण याला जबाबदार कोण असावं असं वाटतं तुम्हाला?
बरोबर.
कारण हीच कला ज्यावेळेस आपण TV माध्यमात पाहतो, जसं की मधल्या काळात आपण काही पाहिलं का काही कला किंवा काही व्यंग TV माध्यमात सुद्धा आपल्याला पाहिलं, तिथं मात्र एक वेगळा वर्ग असतो आणि इथं तर जिवंत कला, याला जबाबदार कोण आहे आज हे सगळं कमी होताना दिसतंय.
नाही, तुम्ही जो प्रश्न केला त्यावर मी उत्तर देतो. ज्या टायमाला तुमची ती दीपिका पादुकोण ती जेव्हा त्या कोणता सिनेमा होता त्याच्यात बिकनी घालून जेव्हा ती डान्स करते तेव्हा तुम्ही पत्नी, मुलं, मुलगी, सून, आई असे फॅमिलीसह मल्टीप्लेक्समध्ये जाऊन तुम्ही 500-500 रुपयाचं तिकीट काढून त्यांना बघायला जातात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. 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 पाहू शकत नाही आपण. हम्म, हम्म.
मग तमाशाला का तुम्ही इडस पिडस करतात किंवा तमाशा नाव घेतलं की तुमचं थोडंसं चेहऱ्याचे हावभाव बदलतात, हे कितपत योग्य आहे?
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
हे मी तेच प्रश्न आहे की ज्या टायमाला टीव्हीवर तुम्ही आता तुमचा हास्य जत्रेमध्ये विनोद असतो, पण त्या विनोदाचा दुहारीत शब्द जेव्हा येतो की आता तुमचे भाऊ कदम जेव्हा म्हणतात की तुझ्या धूमतनानावर मी मारू का, धूमतनन म्हणजे काय?
हम्म. हां, हां. हम्म. हां, हां. हां, हां. मला तर नेहमी प्रश्न पडतो. हां, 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 हां. हां, हां. मला तर नेहमी प्रश्न पडतो, भाऊ कदम असतील किंवा इतर कलाकार असतील, त्यांना त्या चौकटीत पाहायला महाराष्ट्रातली जनता पाहिजे तेवढा प्रतिसाद करते, पण तोच तमाशातला जो कलाकार असतो तर त्याच्या एखाद्या डायलॉगवरती मात्र तेवढं अलीकडच्या काळामध्ये हे होत नाही.
हम्म, हम्म, हम्म. तुटून पडते, तुटून पडते आणि टीव्ही समोर. हो हो हो. हा हा. काय होतं, काही काही विनोद असे असतात की ज्या ठिकाणी थोडंसं बोलण्याची जे पद्धत आहे ती थोडी दुहारीत करावं लागते आणि कलावंत ती बोलत असताना पश्चिम महाराष्ट्रात ओपन कार्यक्रम सादर करत असताना तिथे लेडीज वर्ग फार असतो, फॅमिलीसह तमाशा बघण्यासाठी लोक येतात, पण आमचा कलावंत तो थोडासा ते रसिक बघून थोडंसं माघार घेतो की थोडासा जर शब्द चुकून गेला किंवा आपण कॉमेडी करत असताना एखादी शब्द आपल्याकडनं त्या कॉमेडीच्या माध्यमातून तर ती पब्लिक नाराज होते किंवा ती महिला वर्ग आहे ते कुठेतरी नाराज होतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
मग तुम्ही जेव्हा TV माध्यमासमोर बसून जेव्हा भाऊ कदम म्हणतो तुझ्या धूमतनावर मारू का, मग तेव्हा तुम्ही हसतात आणि आमचा कलावंत एखादी विनोदाचा हे करत असताना एखादी शब्द गेल्यानंतर तुम्ही का बुवा त्याला थोडं हे करता?
हम्म. हम्म, हम्म. असतो.
हा आमचा रसिकांना प्रश्न आहे.
आणि दुसरी बाजू जर पाहिली तर राज्य सरकार असेल ते सुद्धा या कलेकडं दुय्यम भावनेनेच पाहते.
हां, 100% दुय्यम भावनेनेच बघते. आम्हाला या क्षेत्रामध्ये आज शासनाने पाठपुरवठा करून आमच्या कलावंत फडमालकांना मदत दिली पाहिजे, ती मदत होत नाही.
हम्म, आजच्या काळात कुठल्या मागण्या साधारण पेंडिंग आहेत का त्या?
साधारण आमच्या काय दोन चारच मागण्या आहे, फार मोठ्या मागण्या नाही.
हां हां
आमच्या मागण्या एवढ्याच आहे की टोल नाके आम्हाला माफ व्हावे.
हम्म, हम्म.
महाराष्ट्रामध्ये जेवढे फळ, मोठे फळ, लहान फळ आहेत, ते साधारण एक मार्च महिना ते मे महिने, म्हणजे एक जवळजवळ 2-2.5 महिने ते तमाशाच्या गाड्यांना हे टोल माफी व्हावी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
दुसरी गोष्ट मग असं आहे की आम्हाला पोलीस प्रोटेक्शन हे वारंवार आम्हाला प्रत्येक गावामध्ये तिकीट कार्यक्रम सादर करत असताना परमिशन घ्यायला जावं लागतं वेगळ्या वेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. ते एक गठ्ठा देऊन टाकाव.
ते एक खट्टे आम्हाला एक खिडकी जसं परमिशन
हम्म, हम्म.
मिळण्यासाठी ती एक खिडकीचा योजना चालू केली पाहिजे.
हम्म, हम्म.
दुसरी एक महामंडळ म्हणून आमचं मागणी आहे की शासनाने आम्हाला महामंडळ, हां, महामंडळ स्थापन करून कलावंतांच्या ज्या इतर
हां, स्वतंत्र महामंडळ असं होतं. हा, बोलत राहा, बोलत राहा तुम्ही.
अडीअडचणी ह्या दूर होण्यासाठी आम्हाला सावकारी पद्धतीने पैसे घ्यावं लागतात. सावकारी व्याज आमचे कलावंत मालक हे भरत असतात.
हम्म, हम्म. त्याला राज्य शासनाने थोडीशी मदत केली तर हा बरोबर.
हां,
कारण मी पण अगदी जेव्हापासून तमाशा कलेवर लिहितोय, दाखवतोय, त्यापासून एकच काही सावकारकीमध्ये अडकलेली कला आहे, त्यामुळे तुमच्यासारख्या फडमालकाला, कलाकारांना.
हो हो हो, 100% अटकलेली ही कला 100% सावकारकी बोजामध्ये अटकलेली आहे.
हां. हम्म.
तो जर बोजा आमच्या कलावंतांवर मालकांचा वरनं जर कमी झाला तर राज्य शासनाचे फार आम्ही आभार मानू आणि फार मोठी मदत या कलेला मिळेल.
हम्म. याबाबत प्रयत्न झालेले नाही का बा आपले संघटना आहेत आपण?
हो, भरपूर भरपूर वेळा आमच्या संघटनेचे अध्यक्ष संभाजीराव राजे जाधव हे वारंवार मुंबईला जाऊन तिथे निवेदनं देत असतात, पण त्यांना निवेदन घेऊन आश्वासन हे फक्त आश्वासनच दिले जातात, पण त्याच्यावर अंमलबजावणी होत नाही.
हम्म.
त्या ठोस कोणी असं नेते म्हणा, कोणी मंत्री म्हणा किंवा मुख्यमंत्री म्हणा, हे निर्णय घेत नाही.
हम्म, हम्म. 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 बरं, आपण पुन्हा एकदा तुमच्या फडावरती येऊयात.
बरं.
आपण एकूण आता सध्या असलेला तमाशा किती कलाकारांचा आहे आणि ह्या वेळेस नाविन्य काय आहे साधारण?
आमचा फड जवळजवळ 90-95 कलावंत आहेत माझ्या तमाशात. फळ कलावंत म्हणजे सगळे स्टॉप आहे.
हम्म, हां.
40-45 कलावंत आहे, 17-18 लेडीज आहे माझ्याकडे, 6-7 गाड्या आहेत माझ्या.
हां, हां.
मोठा तंबूचा तमाशा आहे, 8 महिने चालणारा तमाशा आहे माझा.
हम्म, हम्म.
आणि आमचं वैशिष्ट्य कॉमेडी.
हम्म.
आम्ही एक रामाचं टायटल बसवलेलं आहे, श्रीराम राम याच्यावर टायटल एक बसवलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि वगनाट्य, माझ्या तमाशातलं एक वगनाट्य आहे की मी दिवसा जे कार्यक्रम करतो सातारा भागात, सांगली सातारा जे दिवसाचे त्या साईडला दिवसा कार्यक्रम होतात, त्या दिवसाच्या कार्यक्रमाला आमच्याकडनं वगनाट्य हे वगनाट्यासाठी खास आमच्या आनंद लोकनाट्य तमाशा मंडळ हे प्रसिद्ध आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
दिवसाच्या वगाला किंवा रात्रीच्या वगाला वगनाट्य हे माझं वैशिष्ट्य आहे, आम्ही ते सादर करतो.
ह्यावेळेसचं कोणतं आहे महत्वाचं?
त्यावेळेस भाऊ बहिणीचा वैरी कुणाचा आहे, परत
म्हणजे समाजामध्ये सध्या जे काही
जे काही भाऊ बहिणीवर थोडंसं एक आधारित वगनाट्य आहे, त्याच्यावर आम्ही यावर्षी चालू वर्षी केलेलं आहे वगनाट्य ते.
हां हां हां
हां, एक रक्तात नाली कुऱ्हाड म्हणून आहे, ते एक आहे.
हां हां हां
असे 4-5 वगनाट्य आहे आमच्याकडे चांगले, कौटुंबिक वगनाट्य पाहण्यासारखे, सत्य घटनेवर आधारित वगनाट्य आहे आमच्याकडे.
हां बरोबर, आधारित, येस.
ते आम्ही
समाजातल्या ज्या उणीवा आहेत किंवा जे व्यंग आहेत किंवा ज्या सध्या गाजणारे विषय त्यावरती सगळे विषय आहेत.
हो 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 आहे आहे, 100% आहे.
आपण ही मुलाखत संपवतोय, पण शेवटी माझा एक प्रश्न, यावर्षी रिस्पॉन्स कसा आहे?
बोला.
कारण यावर्षी शेतकरी हा मेन आपला घटक असतो आणि महाराष्ट्रात एकूण चांगली परिस्थिती आहे.
बरोबर बरोबर.
यात्रा जत्रांचा हंगाम कसा आहे आणि आपली साधारण यावेळची बिदागी कशी आहे, साधारण कमीत कमी आणि हायेस्ट?
यावेळेस चांगला रिस्पॉन्स आहे. गावकरी मंडळी, ग्रामस्थ मंडळी येऊन आता या ठिकाणी नारायणगावला जवळजवळ रावठ्या लागून एक 15-20 दिवस झालेले आहेत आणि गावकऱ्यांचे इथे आवक चालू झालेली आहे. आणि रिस्पॉन्स जसं आहे मागच्या वर्षापेक्षा यावर्षी बिदागीची अमाऊंटही वाढलेली आहे, लोकांचा उत्साह वाढलेला आहे आणि तमाशा मंडळ जर सादरीकरण करतो त्याचा खर्चही वाढलेला आहे.
खर्च सुद्धा वाढले त्या तुलनेत. बरोबर.
त्या हिशोबाने बिदागीचंही या ठिकाणी अमाऊंट वाढलेलं आहे.
आपल्या कुठल्या तारखा साधारण त्यावेळेस हायेस्ट रेंजला जातील आणि डिमांड पण आहेत त्या दिवसांना?
हो आहे ना, चैत्र पौर्णिमा, कालाष्टमी, नवमी, पंचमी, षष्ठी ह्या तारखेंना डिमांड आहे. आणि त्या तारखा कालाष्टमी आणि आमची चैत्र पौर्णिमा ही जवळजवळ 3.5 0.75 लाखापर्यंत म्हणजे जाईल आणि गेलेली पण आहे.
प्रेक्षकांसाठी तुमचा तमाशा जर बुक करायचा असेल तर कोणता नंबर तुम्ही सांगाल का ज्यावरती गावकरी तुम्हाला संपर्क साधतील?
हो, 100%. हो हो हो. आमच्या आनंद लोकनाट्य तमाशा मंडळ जळगावकर यांचा कार्यक्रम बुक करण्यासाठी आमचा नंबर आहे 9766825777.
पुन्हा एकदा मी एक शेवटचा प्रश्न एक राहिला माझा मध्ये घ्यायचा, का तुमच्याशी गप्पा मारताना मला असं जसं तुम्ही सांगितलं का आम्ही हे सगळं अरेंज करतो, म्हणजे 100 वर्षाची परंपरा आहे पण स्वतः कोणी काम करत नाही.
बोला सर. हां, हो हो आहे ना.
तुम्ही सुद्धा तुमचं शिक्षण काय आणि घरातल्या आता पुढची पिढी ह्या तमाशात राहील का, पुढे तमाशा टिकून राहील का, काय नेमकं तुमचं म्हणजे घरामध्ये आता एकूण तुमची माणसं, कुटुंब किती लोकांचं आहे ते पण थोडंसं जाणून घेऊया आपण.
हो पुढच्या हां, हो हो हो. आम्ही 3 भाऊ आहोत, 2 भाऊ आम्ही मॅनेजमेंट करतो.
हां.
आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की आमच्या तिसऱ्या पिढीमध्ये म्हणजे 3 पिढ्यापर्यंत कोणी स्टेजवर काम करत नव्हतं, पण योगायोग कालांतराने आमच्या वडिलांना 2007मध्ये अटॅक आला आणि हा तमाशा चालवण्यासाठी आम्ही तिघं भाऊ सरसवलो, पुढे आलो.
आणि तमाशा चालवत असताना एक आमच्या लहान, सगळ्यात जे लहान बंधू आहे हेमंत कुमार जळगावकर, त्यांना थोडंसं या कलेचा छंद लागला आणि ते स्टेजवर आता काम करताय.
हां हां चालू पिढीत ते करतायत.
चालू पिढीतले, आमच्या तिसऱ्या पिढीतले जे आमचे बंधू आहेत हेमंत कुमार जळगावकर, ते आता स्टेजवर काम करतात.
हम्म, हम्म,
हे जवळजवळ त्यांना 20 वर्ष झाले स्टेजवर आता ते आहेत, कार्यरत आहे आणि ऑलराऊंडर आहे.
हम्म, हम्म, हम्म,
ते वाद्य वाजवतात, गाणे म्हणतात, कॉमेडी करतात, वगनाट्यात काम करतात चांगल्या पद्धतीने आणि मॅनेजमेंट पण करतात विशेष म्हणजे.
हम्म, हम्म. एक शिक्षणाच्या बाबतीत, कारण बरेचसे फडमालक त्यांच्या कुटुंबामध्ये शिक्षणाचा एक कमतरता राहते, तर काही फडमालकांच्या मुलं मुली सुद्धा डॉक्टर इंजिनियर झाले, असं कोणी आपल्या कुटुंबात आहे का?
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हो, आहेत ना, आहेत. आमच्या कुटुंबातलं तसं बघितलं तर आमचे वडील double MA English झालेले आहेत.
अरे बापरे.
हो. आणि आम्ही तिघं भाऊ ग्रॅज्युएशन झालेलं आहे आमचं तिघं भावांचं.
हां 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 हां
आमच्या वडिलांची इच्छा होती की आम्ही कुठेतरी व्यवस्थित म्हणजे हे केलं पाहिजे, व्यवसाय केला पाहिजे.
हां हां
आता काय प्रत्येक वडिलांना वाटतं की आपला मुलगा चांगलं शिकून चांगल्या कामाला किंवा नोकरीला लागणं हे साहजिकच आहे.
हां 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 बरोबर.
तसे आमच्या वडिलांची अपेक्षा होती, पण कालांतराने त्यांचं थोडंसं हे झाल्यामुळं आमच्या तिघा भावांना या व्यवसायात यायला लागला. आता आमचे 2 नंबरचे बंधू जे रवींद्र महाजन, हे आता जळगावला बिल्डरिंगशिपमध्ये गेलेले आहेत.
हम्म, हम्म. हां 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 हां
खरेदी विक्री, प्लॉटिंगचा व्यवसाय करतात आणि टाईम वेळ काढून आम्हाला आमच्यासोबतही आम्हाला हे करतात.
बरोबर. एकूणच तमाशा कलेनी, तमाशाच्या या आनंद लोक नाट्य नावानी काय दिलं तुमच्या कुटुंबाला?
हम्म, हम्म. हो हो. खूप काही दिलं आजोबांनी. आजोबा जेव्हा फड चालवत होते त्या टायमाला आमच्या आजोबा म्हणजे गरीब परिस्थितीतली हे होते, पण मग आजोबांनी फार कष्टाने फार मेहनतीने तमाशा चालू ठेवून शेती घर शेती केलं.
हां हां
बरं, नंतर आमच्या वडिलांचं शिक्षण केलं. वडिलांचं शिक्षण करून तमाशाही चालू ठेवला व्यवस्थितरित्या.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यानंतर आम्ही तिघं भाऊ, आमच्या तिघा भावांचे शिक्षण व्यवस्थित झाले आणि चांगलं आहे, काही अडचण नाही आमच्या फॅमिलीला, व्यवस्थित आहे. कर्जबाजारी नसणारी एकमेव तमाशा मंडळ म्हणजे आनंद लोकनाट्य मंडळ आहे. हे आपल्याला सांगायचं राहिलं.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
स्वतःचं भांडवल, स्वतःच्या गाड्या, स्वतःचं लाईटिंग आणि कोणाचंही एक रुपया व्याजाने नाही घेता.
हां हां. त्याचं एकमेव कारण म्हणजे एज्युकेशन. तुमच्या वडिलांचं होतं, तुमची पिढी सुद्धा एज्युकेशन आहे आणि त्यामुळं व्यवहार ज्ञान बऱ्यापैकी मॅनेजमेंट महत्वाचं.
एज्युकेशन. हो हो हो. आमचं मॅनेजमेंट मॅनेजमेंट आमचं व्यवस्थित होतं. आमचे आजोबा पण व्यवहारात फार हे होते.
हम्म,
आमच्या वडिलांनी व्यवहार फार चांगल्यारीत्या सांभाळला आजोबा गेल्यानंतर.
हम्म,
आणि वडिलांनंतर आम्ही तिघा भावांनी एकजुटीने हा तमाशा चालवला आणि व्यवस्थित व्यवहार सांभाळून न कर्जबाजारी होता तो तमाशा चालू ठेवलेला आहे.
हम्म, हम्म. नक्कीच. आपण इथं थांबणार आहोत, पण भाऊंशी गप्पा मारताना मला 2-3 गोष्टी प्रकर्षाने जाणवल्या. 100 वर्षापेक्षा जास्त कालावधी चा असलेला हा तमाशा, एज्युकेटेड लोक घरात असलेला तमाशा, आणि महत्त्वाचं म्हणजे सगळं मॅनेज करून स्वतः घरातलं कोणी तमाशात काम न करता नवी पिढीसुद्धा बऱ्यापैकी शिक्षित आहे आणि असं असताना सुद्धा तमाशाला एक वेगळं नाव त्यांच्या तमाशाला आहे. तमाशामुळे स्वतःला एक वेगळी ओळख निर्माण झाली. महाराष्ट्रभर आनंद लोकनाट्य हे घराघरात पोचलेलं आहे. आणि ही पिढी आता नेटाने सगळं ते जोपासते. खरं तर अनेक फडमालक, त्यांच्याशी गप्पा मारताना हे जाणवतं का फडमालक कमी शिकलेला असतो, तो स्वतः पण काम करत असतो आणि मग सावकारकीत तो अडकलेला असतो. पण ह्या लोकनाट्याबद्दल थोडंसं वेगळं क्रेज होती. मी सुद्धा हे लोकनाट्य अद्याप पुणे जिल्ह्यात बऱ्याचदा ते माझ्या परिसरात पण आहे, पण पाहिलं नाही. पण नक्कीच एक मला उत्कंठा वाढलेली आहे. ज्या ठिकाणी हा फड असेल, ज्या ठिकाणी तमाशा असेल, त्या ठिकाणी नक्की मी जाईल. तुम्हाला सुद्धा हा तमाशा तुमच्या गावात न्यायचा, तुमच्या जत्रेत न्यायचा, यात्रेत न्यायचा आहे, तर नक्की दिलेल्या क्रमांकावरती संपर्क साधा आणि एक वेगळ्या धाटणीचं, वेगळ्या शैलीचं आणि 100 वर्षाची परंपरा असलेला हे लोकनाट्य तमाशा मंडळ तुमच्या गावात सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. धन्यवाद.